हाय मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जय एकविरा. मित्रांनो, आज आकाश नवरा आणि प्रकाश नवऱ्याचा हल घारपिठाचा कार्यक्रम आहे, तसेच तांदूळ धुण्याचा कार्यक्रम आहे. तरी व्हिडिओ खूप सुंदर बनणार आहे मित्रांनो, तरी नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. जय एकविरा, जय आगरी कोळी.
वन झिरो झिरो याचं नाव काय?
हिरो.
शंकर. शंकर माझा हिरो.
ए नव ही नवऱ्याची बहीण आहे का? नाव घे.
नाही, मला नाही.
आता घे ना एक नाव तर घे. नाही नाही तर पुयाचं तरी नाव घे. कानाचा दिसत पण नाही.
गवतावर तुम्ही बघू शकता काय कशी उमरे.
त्या दगरांना पण आलं कुंकू करा.
दगडान मग
मग दगरानं टोपला ठेवायला.
या आमची मंडळी ही.
बघा, ही तर नुसती बारीक झालेली आहे.
आमच्या आजी मस्त गाणं बोलतोय. तीन दिवस फुल धमाल. उमरे असल्यावरती काय काय करायला लागतं नाही? उमरे असल्यावरती काय काय करायला लागतं, पण मान भेटत नाही उमऱ्याचा सहसा लवकर. चांगलं असते.
मोबाईल मोबाईल गाण्यात बांधून ठेवायचा, मिस कॉल दिला का धावा त्याचा. झालं, एका मिनिटामध्ये लावलं. मग
हुशार आहे ती.
घ्या आता लावा.
बघ, आजी लाजायला लागली.
तांदूळ धुईले बरे सपुरुषेले टोपल्यातील सपुरुषेले बरियेले पसले टोपल्या टाकीले
आता प्रकाश नवऱ्याची बारी.
बरियेले पसले टोपल्या टाकीले गंगेच्या पाण्याने चांगले धुई येले, गंगेच्या पाण्याने चांगले धुई येले, उंबरे वाईने
उद्या उद्या चावल धावते का नुसतं उचलून टाकते.
बाऊची नेता सगळी बाऊची नेते ना जा ती जा.
चांगले धुई
नाही थांब, पण या बाई इथं काय करते काय करायचं बघ, बाप्पा करा जरा घे.
थांब थांब एक मिनिट.
नवऱ्याची आई आले, बरोबर पाच मधून टाक.
सरपंच बाई ना.
किंजल किंजल बाबूला घे.
नाही नाही, आता कसं संपली आहेत का? ए चावल जाऊ लाईन लावायचा
तरी एक ना- बाबा
असते असती.
नाही नाही, काढू नका आत ना त्या किती पान
सोनू का संपवते का सगळं?
चांगले गोरे विहिले, नवऱ्याच्या मामीने चांगले, नवऱ्याच्या मावशीने चांगले गोले गोले
नाही ना, पाणी टाकते वाटतं त्याच्या.
नाही, आत ना.
विहिले, नवऱ्याच्या बाजूनी चांगले दुवी येले, नवऱ्यांच्या बाजूनी चांगले गोले विहिले, गोले विहिले.
ची आजी साप्याची आज आमच्या खास लग्नासाठी धवलारी म्हणून आलेले.
अशा पटोती लडूच्या सुनांची वाट, अशा पटोती लडूच्या सुनांची वाट, आज माझ्या सुना येतील ग.
बघा आवाज किती सुंदर आहे बघा मित्रांनो. बघा या वयात सुद्धा आवाज किती सुंदर आहे. खरोखर लता मंगेशकरांची आ- आठवण आली. आज आमचा कार्यक्रम झाला तांदूळ धुण्याचा. आकाश नवरा आणि प्रकाश नवरा त्यासाठी जमलेली ही सगळी मंडळी. दोन दिवस खूप धमाल असणार आहे कार्यक्रमाची.
थांब एक उभा फोटो काढून दे. बघा इकडे बघा.
मित्रांनो, ही माझी भाची मयुरी आणि श्रेयाची मदत करते, कारण उद्या हल्दी आहेत ना, त्याच्यामुळं धमाल करण्यासाठी आज तिची मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. बघा मस्त मेहंदी काढते. मयुरी माझी काढशील ना? चला बाय. ते सगळी माणसं बिजेत मेहंदी काढतो, कोण मेकअप करतो. आमच्या फुयाला काय काम लावले, लसूण निसाला. हे बघा लसूण निसाला लावले आमच्या फुयाला. हे बरं वाटतं ना जरा. हाय फ्रेंड, श्रेयाचा आता डान्स आहे ना, श्रेयाची मेकअप चालू आहे आणि छोटी तिला मदत करते. हाय छोटी, झाली का तयार तिची?
थोडीशी बाकी.
थोडीशी बाकी आहे. आता थोडा वेळ तिचा मस्त डान्स होणार आहे आकाशच्या हल्दीला, प्रकाशच्या. तर नक्की बघा तिचा डान्स.
लिपस्टिक कोणती लागते?
आकाश आणि प्रकाशच्या करोला सुद्धा तयार झालेले आहेत. हे बघ, मग नाचणार ना? ही बघ आली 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 आली. चला जोरदार नाचा, चला कार्यक्रम चालू झाला आता, पटापट जायचं, चला नाचाला.
Bye bye.
खास आकाशच्या हल्दीसाठी कनक अरे पळाले का? ह्यो आमचा बाबू खास आकाशच्या हल्दीसाठी दाबेली स्पेशल. आमचे अंकल, हे आमचे भाऊजी बसल्यात पाठीमागं. चर्चा चालू आहे दाबेली किती वाटायची किती नाही.
ही आवरी ही आवरी.
ह्यो आमचा रोहित फुल सोय चालू आहे. हे दाबेली कशी आहे?
मामा मामा
अरे धीरज पण आहे. धीरज कशी आहे टेस्ट?
चौथी चौथी चौथी.
चौथी आहे. ती बघ दोन खाते, तिसरी लपवते बघ.
आता मस्त अशी लागला.
खास दाबेलीचा स्वाद घेताना आमची चिमुकली मंडळी कशी आहे का?
बरी आहे.
बरे आहे का? अरे वा वा वा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या बच्चूचा वाढदिवस आहे. हॅपी बर्थडे बेटा.
Thank you.
Birthday कोणचा ना खायला कोणी घेतले हे बघा. लोका तिकडे गारपीट दलतात ना, इकडे केक खातात. हे चला तिकडे कार्यक्रम चालू होईल आता. हा खा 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 खा. हे आमची मयुरी आहे, आमची भाची, लाडकी भाची. ह्यो आमचा रोहित लय नाचल लय नाचल आज. आता झोपून उठला असं वाटतंय. अरे तुम्ही का केक घेतले का मजाक करतोय?
बायकोचा बर्थडे होता.
बायकोचा बर्थडे होता. बर्थडे कोणता ना काय कोणता ना तो बायकोचा बर्थडे. हे चला चला पटापट चला, कार्यक्रम चालू होईल, चला लवकर.
गुडघ्याच्या
जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावनची गावनची.
जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावांची, जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावांची. आज यावर पगावान हलद जागृती नवरीची, आज यावर पगावान हलद जागृती नवरीची. जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावांची, जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावांची. भागुबाई आवतन करते गो करते या सारे गावाला, लारू की लेक तिची नवरी जाईली हलद लागली अंगाला. सोन्याची सोनपरी सजली श्रीपत या वरम्याची, सोन्याची सोनपरी सजली श्रीपत या वरम्याची. बोलवा सोयरे गावांची, जात्याव चाऊल दलाला बोलवा सोयरे गावांची. चाऊल दलायला आणीला पाटा गो हलद वाटायला,
मांडीला जाता गो चाऊल दलायला, मांडीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला आणीला पका गो हलद वाटायला.
लागा लागा.
जुळतील वैब कुणाशी जोडीदार भेटत नाही. हे दिल मिल मिलाव कुणाशी नाच कुणी भेटत नाही. जुळतील वैब कुणाशी जोडीदार भेटत नाही. लाखात एक अशी जणू कुणी सुंदरी, माझ्या दिलाची राणी, स्वप्नातील हूर परी, बनवायचे हाय मला लाडाची घरवाली. ए मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली. मराठमोळी थोडीशी साधी भोळी, स्वागतीचा भारी बायको पाहिजे नखरेवाली.
ए बाबा, प्रकाश काकाच्या आणि आकाश काकाच्या हल्दीला सोय करशील ना? नक्की ना? चला मग आपण हल्दीला धमाल करूया.
आज खुशीचा सोहलायो, डीजे बँजो बी वाजतई गो. हई खावाला नॉन व्हेज मेनू, हई तल्लेला माहुरा गो. आज खुशीचा सोहलायो, डीजे बँजो बी वाजतई गो. हई खावाला नॉन व्हेज मेनू, हई तल्लेला माहुरा गो. मला नाचाच हाय, मला गावाच हाय, लिटल लिटल तरी दे रे. मला जेवण नको, मला पाणी नको, फक्त थोडासा चकना तू दे रे. मला नाचाच हाय, मला गावात हाय लिटल लिटल तरी दे रे. मला जेवण नको, मला पाणी नको, बस थोडा चकना तू दे रे. दादूस सोय कर आपली, आज खुशीचा माहोल हाय रे. दादू सोय कर आपली, आज खुशीचा माहोल हाय रे. दादू सोय कर आपली, आज खुशीचा माहोल हाय रे.
ए आत्या, सोय तर झाली, आता अंगात बाया नाचा का? तर चला मग बाया आणू अंगात.
आई माऊलीचा, माझ्या मोठ्या बायांचा. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. ए आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी खेळल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया लोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया लोका ग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार ना मागतान सोनियाचा हार ग.
सुटलंय वारा कस सुसाट सुटलंय वारा गनवरा पाहिजे गोरा गोरा गनवरा पाहिजे गोरा गोरा. सुसाट सुटलंय वारा कस सुसाट सुटलंय वारा गनवरा पाहिजे गोरा गोरा गनवरा पाहिजे गोरा गोरा. चार चौकात असू दे भाई दोन पाठीशी गावची पोरा. चार चौकात असू दे भाई दोन पाठीशी. तोंडाचा ताला सुटला, जावई माझा बोलला.
आयफोन घेऊ का सॅमसंग घेऊ, बीजा काय पाहिजे जावयाला?
सात तोल्याची चैन केली, बीजा काय पाहिजे जावयाला?
हंडा नको हिरो होंडा नको, बीजा काय पाहिजे जावयाला? हंडा नको हिरो होंडा नको, बीजा काय पाहिजे जावयाला?
दाभण घे.
होतं का ते? आता झालं, आता झालं, आता झालं.
दातात दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी.
जा बरोबर.
दातात दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. सपन्या डोळ्यात राधा माई, तुम्हा काजळ शोभा देई. आकुड केसांच्या गोदा ताई, तुम्ही केसारी वापरा बाई. चकमका बघतील.
तर हाय मित्रांनो, आजचा कार्यक्रम इथं संपला, कारण आजचा घारपिठाचा कार्यक्रम होता आकाश आणि प्रकाशचा. तर खूप धमाल केली आम्ही कार्यक्रमामध्ये, खूप नाचलो, आमच्या मंडळीने खूप अ, मज्जा केली. तर मी व्हिडिओ इथं स्टॉप करतो, कारण उद्या आहेत हल्दी आणि हल्दीचा नवीन व्हिडिओ मी टाकणार आहे. तरी ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा.
त्याच्यात अजून जल्लोष असणार.
जय आगरी कोली.
जय अग्री.
जय आगरी.